पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर सरकारच्या भूमिकेवरून ठाकरे गटाच्या मुखपत्रातून पंतप्रधान मोदींचं कौतुक केलं गेलंय. याचवेळी विरोधकांना सल्ला दिला गेलाय. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर संसदेचं विशेष अधिवेशन घेऊन काय साध्य होणार असा सवालही विचारलाय. पाकिस्तानला धडा शिकवणार का असे प्रश्न मोदींना विचारण्याचा मूर्खपणा विरोधकांनी करू नये असंही म्हटलंय. कशा पद्धतीने कौतुक करण्यात आलेलं आहे मोदींचं ते पाहूयात. पंतप्रधान मोदी जाता जाता पंतप्रधानांच्या पाठीशी उभं राहायला हवं. संसदेचं विशेष अधिवेशन घेऊन काय साध्य होणार आहे असा सवाल देखील विचारलाय. मोदींनी पाकड्यांना धडा शिकवण्यासाठीचे अधिकार भारतीय सैन्याला दिलेत. पाकला धडा शिकवणार का असे प्रश्न विरोधकांनी मोदींना विचारू नये.